नमस्कार, आज आपण बघणार आहोत वटपौर्णिमेसाठी पूजेची थाळी. तर त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूयात. वटपौर्णिमेची पूजा घरी करणार असोत किंवा बाहेर, तर तयारी आपण करणार आहोत. त्यासाठी बघूयात साहित्याचे ताट आणि विधिवत पूजा कशी करायची आहे याचा व्हिडिओ मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही बघू शकता. वडाची पूजा, काय मंत्र म्हणायचा, काय प्रार्थना करायची, एकदम सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे, तर व्हिडिओ नक्की बघा. चला तर पूजेसाठी आपण काय साहित्य लागतं ते बघूयात. एका ताटामध्ये इथे मी हळदी कुंकू घेतलेला आहे, दोन विड्याची पानं, वडाला प्रदक्षिणा घालण्यासाठी धागा लागतो तो घेतलेला आहे. त्यानंतर सतीचे वाण घेतलेले आहे, बांगड्या, जोडवी, मंगळसूत्र, कुंकवाचा करंडा, फणी बगवे, हे सारे साहित्य तुम्हाला बाजारातही मिळेल. चांगल्या तुपाची फुलवात, दूध, खडीसाखर, ओटीसाठी हळकुंड, बदाम, खोबरं, खारीक आणि सुपारी घेतलेले आहेत. त्यानंतर वस्त्रमाळ, फुले घेतलेले आहेत. त्यानंतर उदबत्ती, एका तांब्यात पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर थोडासा कापूर घ्यायचा आहे. खणा नारळाने ओटी भरण्यासाठी इथे मी एक हिरवा पीस घेतलेला आहे. तुम्ही लाल, केशरी, पिवळा कुठलाही पीस घेऊ शकता. त्यानंतर एक नारळ घेतलेला आहे. त्यानंतर तिथे असलेल्या स्त्रियांची ओटी भरण्यासाठी इथे मी आंबा आणि गहू घेतलेले आहेत. एकदम सोप्या पद्धतीने आणि विधिवत पूजेचाही व्हिडिओ आहे, तुम्ही नक्की बघू शकता. पूजा संपन्न झाल्यावर स्त्रियांची ओटी भरण्यासाठी हळद कुंकू लावायचे आहे. त्यानंतर या प्रकारे एक आंबा घेऊन थोडेसे गहू घेऊन ओटी भरायची आहे. पाच किंवा सात सुवासिनींची ओटी भरायची आहे, त्यापेक्षा जास्त भरली तरी चालते. तर या प्रकारे आपण पूजेसाठी लागणारे साहित्याची थाळी बघितलेली आहे. कसा वाटला व्हिडिओ हे मला नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.